हाय हाय. Bavdhan खिलार युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता आपण आकाश पिसाळ यांच्या गोट्यावर आलोय. आता बावधन एक बावधनमध्ये अतिशय नामांकित आणि देखणी खरेदी झाली म्हणून आता आपण त्यांच्या गोट्यावर आलोय. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपण बैल आणला, कुठनं आणला, काय आणला, कसं काय आणला ती सांगा आम्हाला जरा.
बैल हा बैल हा नगरच्या खाली शेगाव म्हणून नाव आहे, कृष्णा मस्के त्या शेतकऱ्याचं नाव आहे.
बर बर.
त्या शेतकऱ्यापासून आपण खरेदी केली.
हाय.
हम्म.
बैल पारखलाय तुम्ही कशा पद्धतीने? आता एक सारखा जोड लावायचं ठरवलेलं कसं काय?
बैलाला ते आपल्याला जोड लावायचा होता.
होय.
बैलाला तळखोर चांगला आहे, गळवण नाही, काय नाही, काय नाही, बाकी बट्टा कुठं काय नाही. बैल आपलं शरीर कामाचा आपल्या नातांच्या सेवेसाठी आपण आणला. आपल्याला बैल ताकदीचा बळाचा जरा पाहिजे होता, त्या टाकडीचा बैल दिसला, आणला बैल आपण.
बर. बैल अगोदर बघाय गेलता का कसं काय? मोबाईलवर झालं, माग झालं तसं?
हा, आधी नाही, आधी नाही, आधी नाही, मोबाईलवरच बघितलेला, पण परत बघायला गेलो तिथं ऑन the स्पॉटला जाग्यावर.
बर बर.
तिथं जाऊन आपण परत चार दिवसांनी व्यवहार करून बैल आणला.
तर आपण आता साठ केलं, कसं काय केलं?
साठ गेला आपला तो खोंड होता ऑनलाईन, तो आपण दिला आणि या बैलाला आपण उचलून पैसे देऊन हा बैल आणला.
बर. बर, आता ही पारख एवढी देखणी तुम्ही केली तर कसं काय मार्गदर्शन कोणा मित्रांचं घेतलं का कसं काय?
हा,
काय होय.
मार्गदर्शक आपले मित्र परिवारच सगळा.
काय आता तुमचे मार्गदर्शक तिकडे ह्याच ते सांगतील आपल्या कसे काय काय कसं नियोजन केलं, आणायचं कसं नियोजन केलं ते आम्हाला सांगा जरा.
पलीकडे आहेत ना साथीदार एक पलीकडे. हे हे आमचा मित्र ऋषिकेश, त्याच्या ओळखीचा तो जोडीदार होता बैलवाला.
बैलवाला. बर.
त्याच्याकडून त्याच्या मोबाईलमध्ये या बैलाचे फोटो होते, ते बघून आम्ही बैल बघायला गेलो.
हम्म.
बैल बघायला गेलो, तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा गेलो तेव्हा काय आमचा व्यवहार झाला नाही.
हम्म.
परत दुसऱ्या बैठकीला आमचा व्यवहार झाला.
होय.
हा,
आणि किती जण गेलता काय आणाय काय?
पाच सहा सहा जण होतो की आम्ही, सहा जण होतो.
बर. आणि बैल बघितला की बारका पडेल आपल्या बैलाला किंवा काय पडेल, कसा कशावर पास केला की त्याचं काय आवडलं तुम्हाला?
नाही, तोंडशिंग बघून आपण पास केला, शरीराचा पुट्टा त्याचा.
बरं केली. आता माग खोंड आणला होता आपण ऑनलाईन, तो बैल आपण असंच बघून घेतला होता.
हा,
पण ह्या बैलात असं काय वेगळं बघितलं की हा बैल आपल्या बैलाला बसतोय आणि त्यात असं काय वेगळं पण बघितलं तुम्ही?
हो, असं नाही. वेगळ्यापणाचं म्हणजे कसं की आपल्याला म्हणजे मानाला डबल शिरी बैल आहे, बैल जाड आहे अंकाठीनं तयार बैल अजून आपल्याकडे जाड होईल.
बरं. आणि आणि का आपल्याकडे जाड होईल?
अजून आपल्या बघाड एकोणीस मार्चला आहे दोन हजार पंचवीस, तोपर्यंत बैल पाहिजे असं होईल तयार, अशा हिशोबात आणला आपण.
हम्म. तर आता आपण बरीच बैल घेतली, तर ह्यात असं काय वेगळं साम्य बघितलं बैलात की वेगळा आहे बैल?
हो, त्याच्यात वेगळं साम्य म्हणजे बैलाला गोड गळवंडे, त्याला आता बघा आपल्या त्या बैलाला पण गळवंडे थोडीफार, तो पण बैल जाती गोतीला चांगला आहे, पण याला गळवण नाही.
हा.
आणि याला महत्वाचा म्हणजे शरीराचा पुट्टा जोरात वाटला मला.
बांधा किंवा
म्हणजे बांधा म्हणजे बघा त्याचा आपण चौक बघू शकता, पुढं तळखोर बघा, छाती बघा, सगळ्याच बाबतीत सरस, म्हणजे शेपटापासून बैल सरस, अशा हिशोबात आपण हा बैल घेतला.
हम्म हम्म.
चोवीस कॅरेटचं सोनं, गोल्ड, पांढरं सोनं म्हणावं लागेल.
हे आपलं गोल्ड नाही, आपलं हे पांढरं सोनं म्हणायचं चोवीस कॅरेटचं.
हा, बर. आता बावधनची यात्रा थोड्या दिवसावर राहिली, एक दोन अडीच तीन महिने राहिले.
हा.
आता बावधनच्या यात्रेकडं बघण्याचा दृष्टिकोन किंवा बैलांची तयारी कशा पद्धतीने आता तुम्ही चालू करणार? आता बैल नवीन आणलाय, हुरूप वाटणार तुम्हाला, जरा जोश आलाय मित्रमंडळींना बी.
हो, जोश खरंय.
आता तुम्ही काय असं वेगळं करणार की बाबा ह्यावेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी झाली पाहिजे बैलांची?
वेगळं म्हणजे आपली बैल बिल यंदा आपली तयार बियार करून मस्त मध्ये आपल्या नाथांच्या रथाची सेवा करायची.
यंदा खायचं बी जरा वांद झाले,
यंदा खायचं सगळीकडे सगळीकडेच वांदे, मका भेटाना कुठं काय.
हिरव्याचं वांद झाले. आजपासून तुमची दिनचर्या काय?
दिनचर्या म्हणजे अशी की रतीब असू द्या दोन टाइम, रतिबाचं नियोजन.
बर. किती प्रकारचा आता असतो काय?
शेंगदाणा पेंड, मका भरड आणि गव्हाचा भरडा फक्त, बाकी काय रतीब देत नाही बाहेर, काहीच देत नाही, काहीच देत नाही आपण.
बाकी वेगळा काय असं देतच नाही वेळच्या वेळ टायमिंगला?
वेळच्या वेळ टाइम टू टाइम दोन टाइम बस, बाकी काही नाही.
बरं, आता आपलं ही करत असताना त्याची निगा तुम्ही करताय चांगल्या पद्धतीचं त्यांना पोषक आहार किंवा त्यांचं धुणं.
हम्म.
आता आपण बैल कधी आणलाय, हा कधी साधारण उतरवलाय आपल्या इथं?
हा बैल आपण परवा दिवशी भरला रात्री बाराला.
बर,
काल सकाळी सात वाजता बैल इथं आपण गाडीतनं उतरवला घरात.
आणला. मग आता तिथनं आल्यानंतर बाबा झोपला गाडी वगैरे काय कायच नाही.
नाही अजून झोपला नाही. आता आज काल आपली बैठक, आता खोंडा बैल अवघडलेला, बैठकच झाली खोंडाची.
हम्म.
आता आज दोन दिवस आज मोकळा केला, आता आज झोपायचं नियोजन आहे आमचं.
होय
हा.
बाबा, आता बगाड्याची तयारी कशा पद्धतीने तुम्ही इथनं पुढे करणार?
बगाडची तयारी म्हणजे अजून कसं आपलं बगाड एकोणीस मार्च मध्ये, अजून बगाडाला आपले अवकाश आहे.
बर.
पण आता तयारी म्हणजे बाबा बैलाला रत्ती पाणी खायला बिला खुराक पाणी देऊन आपलं जानेवारी एंडिंग नंतर फेब्रुवारी नंतर आपली लोक गाडी बैलगाडीची असू द्या किंवा टायरला ह्याला झोपून आपली लाकडा बिकडाला आपण सराव घ्यायचा बैलाला, कसवायचा बैल बगाडाच्या.
तुमच्या मित्रानं आकाशनं बैल आणलाय, तर त्याला कसं मार्गदर्शन केलं तुम्ही?
हा. हम्म.
हा बैल तुम्हाला आवडला का? आकाशला आवडला?
पहिला आकाशच्या मोबाईल मध्ये मीच बघितला बैल.
बर. हा,
त्या दिवसापासून आकाशला येडच लावलं, बैल आणायचा म्हणलं. हा हा, ह्योच आणायचा, आणला तर हाच.
हाच आणला तर आज.
पाच दिवस चालला ह्यो कुठं नाही बैल, बैल आणायचा, बैल आणायचा. तो मालक काय आपल्याला बैल व्यवस्थित दरात देत नव्हता.
बर.
जवतो गवतो करून मोबाईलवर व्यवहार झाला.
आणि मग परत आणा गेला तो बैल.
परत आणाय गेलो.
आता बघितला मोबाईलवर, समजा तिथं जर बारीक असता तर मग काय केलं असतं का? अगोदर
नाही नाही, आधी दुसरा बैल बघायला गेलो आणि त्याच्यात ह्योच बैल पसंत पडला आम्हाला.
पसंत पडला, देखना जिथल्या इथं.
हा, तिथल्या तिथं बैल.
आता बैल बरीच बघितली, आता तुमच्याकडे बैल आहे, अं, ह्या बैलात असं काय वेगळं बघितलं?
हो हो. बैलाचे शिंग तोंड, अं, चौकाची विकाची रचना, शेपूट गोंडा, पायाला खुराला बैल काळा नक्की लागा, फाउंडेशन बैलाला तळखोर छाती.
बर. हा. हम्म. एक नंबर.
हा,
अं, शेपूट गोंडा हे सर्व झालं, पण असं ह्या बैलात काय असं वेगळं आहे की
हा. बैलाला फ्रेशपणा, टवटवी, कानावर माणूस आला की लगेच फ्रेशपणा फवारा दाखवतोय बैल.
फवारा फवारा त्यामुळे तुम्ही तो बैल तुम्ही पास केला आणि आपला आणला.
हो, आणला.
आणि आता यंदा आपलं काय नवं जुनं कसं काय आपल्याकडे बैल आहे का यंदाच बगाड वाढायचा
यंदाच्या वर्षी बैल ठेवायचा, पुढल्या वर्षी बदलून.
बघू म्हणजे पुढचे पुढे.
हो
पण आता तुम्ही सर्व मित्रमंडळी गाठला यंदा बी तुम्ही गेल्या वर्षी सारखं, तर यंदा बी चांगल्या पद्धतीचा तुम्ही बगाडाचा कार्यक्रम करणार.
हो.
हा,
हम्म.
बैल बघायला जाताना एखादा प्रसंग घडतो, कशा पद्धतीने गेला तिथं, कसं पोचला, त्याचा एखादा आम्हाला एखादा किस्सा घडलेला सांगा.
आम्ही सध्या गाडीवर चाललेलो.
बर
हा, टू व्हीलरवर. पण गारठा जास्त आहे म्हणून म्हणलं फोर व्हीलर घ्यावी.
बर.
मग फोर व्हीलर एक जोडीदाराची गा चावी खिशात गेली त्या फोर व्हीलरची.
फोर व्हीलरची.
हा, ते म्हणला गाडी आहे पण चावी माझ्याबरोबर आली.
मग काय केलं?
मग दोन गाड्यांच्या तसल्या चाव्या नेल्या, साध्या गाड्यांच्या म्हणजे फोर व्हीलरचीच.
साध्या गाड्यांच्या टू व्हीलरच्या. हा हा
हा, चार चाव्या नेल्या अशा. त्यांनी फक्त दरवाजा उघडला, पण गाडी कशी स्टार्टरच बसाना.
चालू चालू कशी काय? हा बर.
पण आम्ही टू व्हीलर नेली, त्या टू व्हीलरने गाडी चालू केली.
केली आणि मग गेला तिकडे पण
हा, तिकडे घेऊन गेलो गाडी ती.
माईक काढ त्याच्या खालचा. अतिशय देखणा, सुंदर, रुबाबदार शिंग अप्रतिम अशी, त्याचा घोडं बांधा, शेपूट गोंडा, पाय तळ खूर, नखे बेंबाट, त्याची गळवंडी, डोळे, कान, नाक, असं एवढं अप्रतिम त्याचं सौंदर्य आहे की शब्दात सांगू शकत नाही. असा हा देखणा बडाव आपण पाहतोय. आणि सांगायचं झालं तर आता बावधन अं, पुसाचा महिना संपला किंवा आता पुसेगाव चालू झालं, अठ्ठावीस तारखेला पुसेगाव यात्रा भरते, त्यावेळेपासून आता बावधनला बावधनच्या यात्रेला सुरुवात होती, बैल यायला सुरुवात होती तेव्हापासून. आणि अशी बैल तुम्हाला पाहिजे असतील तर फक्त बावधन ह्याच गावात.
लांब लांबनं शोधून हिऱ्याच्या जसा अंगठीतला खडा शोधून किंवा प्रत्येक राशीचा खडा आपण घालतो, त्याच पद्धतीनं प्रत्येक मालक असा एक एक असा बावधनच्या रथाला वेगवेगळ्या पद्धतीचं असं नामांकित हिरं या बावधनमध्ये आणत असतात. त्यातलाच हा एक आकाश पिसाळ यांना आणलेला एक हिऱ्याजोगा हा बैल, देखना आणि सुंदर.
सोडता का बोकड तुम्ही दोन्ही?
हा जापान. चल, हा. उठ उठ. त्या गाडीत आणला का ते समोरच्या? ती गाडी कोणाची का आपली? अतिशय देखना सुंदर, नटीला लाजवेल असा असा एक सारखा जोड त्यांनी केलाय. एक नंबर असा काती कुतीला तळा खुराला शिंग तोंड मिळतं जुळतं अक्षय जोड लावलाय. अप्रतिम असा बैल.
क्वालिटी चालतंय.